मागे पुढे पोलीसच्या गाड्या, मध्ये पैशाच्या गाड्या, पोलीस संरक्षणामध्ये पैसे पैशांचं वाटप, डिस्ट्रीब्युशन होत आहे या महाराष्ट्रामध्ये. काल मुलुंडला हा प्रकार शिवसैनिकांनी पकडला, ठिकठिकाणी पकडले. निवडणूक आयोग काय करतोय? नरेंद्र मोदी हे तीन दिवसापूर्वी मुंबईत आले, त्यांनी मुंबईत रोड शो केला, पूर्वेला केला, पश्चिमेला केला, गोरेगाव गोरेगाव घाटकोपर अनेक भागात रोड शो केला. हा भारतीय जनता पक्षाचा खाजगी कार्यक्रम होता.
काय सांगाल?
ज्या पद्धतीमध्ये mihir kotechaचं रेग्युलर वॉर रूम जे तीनशे पासष्ट दिवस चालतं, त्या वॉर रूमवर जो हल्ला केला गेला हा भ्याड हल्ला होता. महिलांवर हल्ला केला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती महिलांवर हल्ला शिकवत नाही. संजय पाटलांना त्यांचा पराभव दिसू लागला, त्यामुळे अशा प्रकारचा हल्ला त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला. हा हल्ला सहन केला जाणार नाही. ज्या पद्धतीमध्ये खोट्या तक्रारी करून महिलांवर हल्ला करायचा प्रयत्न आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
एकूण वारंवार ईशान्य मुंबईमध्ये असे आरोप प्रत्यारोप वारंवार होताना दिसतात. सहा विधानसभा लोकसभा मध्ये सगळ्यात जास्त वादाची या ठिकाणी वारंवार आपल्याला सभा पाहायला मिळतात.
ज्या पद्धतीमध्ये गुंड प्रवृत्तीचे उमेदवार समोर दिले गेले आहेत, ज्यांच्याबरोबर गुंड प्रवृत्तीची लोक फिरतायत, त्यांच्याकडून अपेक्षाच ही आहे. परंतु आम्ही संस्कृतीने चालणारी लोक आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी लोक आहोत. आमचा उमेदवार हा संविधानाला धरून चालणारा आहे. त्यामुळे लोकशाही मार्गाने आम्ही याचा संघर्ष करू, न्याय मागू आणि निश्चितपणे जो हल्ला झालाय त्याचा आम्ही निषेध करू.